मंडळी, आपण पाहताय डॉल्फिन आणि ही डॉल्फिन सफारी तामसतीर्थ बीच दापोली. आपण येथे डॉल्फिन सफारीसाठी आलेलो आहोत आणि डॉल्फिन सफारीची कशा प्रकारे इथे माहिती आहे ती मी तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आपण चाललेलो आहोत तामसतीर्थ बीचला, दापोलीपासून जे की दहा किलोमीटर आहे आणि तिथे आपण डॉल्फिन सफारी पाहणार आहोत. तर चला तर मग जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ उठलो, फ्रेश झालो आणि आलो तामसतीर्थ बीच दापोली येथे. येथे मला डॉल्फिन सफारी करायची होती, मला डॉल्फिन पाहायचे होते, म्हणून तर मी इथे आलो आणि म्हटलं चला आता पहिलं थोडंसं समुद्रावरती फिरूया, कशा प्रकारे नजारा आहे, निसर्गरम्य परिसर, वातावरण याची अनुभूती घेतली, छान वाटलं. आणि मग म्हटलं आता डॉल्फिन सफारीसाठी जाऊया. समोर आमची बोट तयार होती, तर ते सकाळी आठ ते पावणे आठ दरम्यान आपल्याला स डॉल्फिन दाखवण्यासाठी घेऊन जातात. तर त्या टायमामध्ये मी इथे हजर होतो. मग नंतरला आपल्याला तीनशे रुपये एका माणसाचे घेतात, चार्ज करतात ते लोकं. तर पर पर्सन तीनशे रुपये असा त्यांचा चा एका माणसाचं पैसे घेतले जातात. तर मी समुद्रावरती असं थोडा वेळ फिरत राहिलो. मग बोटीचा आमचा जाण्याचा टायमिंग झाला. फिरत असताना समोरच आपल्याला पाहायला मिळाली समुद्रावरती काका घेऊन येत असलेली बैलगाडी. दोन बैल मस्त ऐटीत एकदम समुद्रावरती संचार करताना आणि काका बैलगाडी चालवताना तो छान नजारा होता. समोर सूर्य, उगवता सूर्य आणि असे नजारे फार कमी पाहायला मिळतात आपल्याला. आणि हे काका आपल्याला आता बोटीमधून घेऊन जाणार होते. बोट तयार झाली होती, आम्ही सगळे बोटीमध्ये बसलो आणि डॉल्फिन सफारीसाठी तयार झालो. जे की सेफ्टी कोट वगैरे असतात ते सगळे घालून आम्ही डॉ आपल्या बोटीमध्ये बसलो. आमची बोटीमधून जाण्याचा प्रवास सुरू झाला. जसजसं आम्ही लांबपर्यंत जात होतो तसतसं आमची आतुरता वाढली होती की आता आम्हाला डॉल्फिन दिसतील. मग आम्ही सगळे प्रेक्षक मंडळी बोटीमध्ये बसलो होतो. तर आम्ही एकदम समुद्रात लांबपर्यंत आलो होतो आणि सगळ्यांनी सेफ्टी कोट घातले होते, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन नव्हतं. एकदम थोडीशी भीती पण वाटत होती, कारण पहिल्यांदाच एवढ्या लांब समुद्रात गेलो आहे आणि अशा रीतीने आम्हाला डॉल्फिनचं दर्शन होणार होतं आता. तर आम्ही लांब लांबपर्यंत पोचलो होतो आणि असं वाटत होतं की अरे आता डॉल्फिन दिसतील की नाही दिसणार. पण शेवटी ती वेळ जवळ आली आणि आम्हाला डॉल्फिनची हालचाल दिसू लागली. तिथे दुसऱ्या बोटसुद्धा होत्या आणि मग हळूहळू हळूहळू थोडं थोडं एकदम त्यांना माहिती असतं की कुठे डॉल्फिन असतात परफेक्ट, तर त्या जागेवरती आम्हाला ते घेऊन जायला निघाले. आणि शेवटी आम्हाला त्यांनी मग थोडंसं जवळजवळ करत घेऊन गेले आणि डॉल्फिनचा एक जी जागा असते डॉल्फिन दिसेल त्या समुद्रातल्या जागेवरती आले आणि आम्हाला शेवटी डॉल्फिन दिसले. आणि मग आम्ही ठरवलं की जरा अजून पुढे गेल्यावरती आपल्याला डॉल्फिन पाहायला मिळतील. आणि मग हळूहळू हळू ते बोट थोडे अजून पुढे पुढे घेऊन समुद्राच्या पाण्यातून घेऊन जायला लागले आणि आम्हाला वाटलं की अरे आत्ता आत्ता डॉल्फिन दिसतील, नंतर दिसतील, पण डॉल्फिन दिसत नव्हते. असं का झालं असेल बरं, असा आम्हाला प्रश्न पडला. पण आम्ही त्या काकांना विचारलं की काका आपल्याला नक्की डॉल्फिन दिसतील का? तर त्या काकांनी सांगितलं, आम्हाला विश्वास दिला की तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, खरंच दिसतात आणि ह्या एवढ्या टायमाला डॉल्फिन रोज दरवेळेला सकाळी दिसतात. तर आता आम्हाला डॉल्फिन दिसेल, बघूया. ही डॉल्फिन सफारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोकणातून तुमचं मनापासून स्वागत. कोकणामध्ये फिरायला या सगळ्यांनी आणि अशीच ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि.